नमस्कार, मी आरती कुलकर्णी. या सगळ्या बातम्या आहेत, पण पहिलं अपडेट पावसाचंच घेऊया. कोकणामध्ये पुढचे चार ते पाच दिवस पाऊस विश्रांती घेईल असा हवामान खात्याचा अंदाज आहे. विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये मात्र मुसळधार पाऊस पडेल असंही हवामान खात्यानं म्हटलेलं आहे. पालघर, पुणे, मुंबई इथे सरासरीपेक्षा जास्त पाऊस होईल असं हवामान खात्याचं म्हणणं आहे. पुढचे चार पाच दिवस मात्र पावसाचा तितकासा जोर असणार नाहीये. कोकणामध्ये काही भागांमध्ये पाऊस पडेल, महाराष्ट्राच्या इतर भागात मात्र अजून सुद्धा पावसाची वाट पाहावी लागणार आहे. चार पाच दिवसांच्या नंतर vidarbh, marathwada या भागामध्ये पाऊस येण्याची शक्यता आहे. कुलाबा वेधशाळेनं हे सगळे अंदाज वर्तवलेले आहेत. पश्चिम बंगालमध्ये बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण होऊन हा पाऊस पडेल असंही त्यांचं म्हणणं आहे. कोकणामध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस होतोय. मध्य महाराष्ट्रामध्ये सरासरीपेक्षा साधारण, marathwada आणि विदर्भामध्ये सरासरीपेक्षा सगळ्या जिल्ह्यामध्ये कमी पाऊस झालेला आहे. पालघर, पुणे, मुंबई इथे सरासरीपेक्षा जास्त पाऊस होतोय. नाशिक, ठाणे, रायगड, सातारा, कोल्हापूर इथे सरासरी इतका पाऊस आहे, म्हणजे समाधानकारक पाऊस आहे असं म्हणावं लागेल. चौदा जुलैपर्यंत जो पाऊस झाला त्या त्याच्यानुसार ही सरासरी काढलेली आहे हवामान खात्यानं. आणि आपल्या आपल्यासोबत आपला प्रतिनिधी सागर कुलकर्णी आहे, आपण थेट त्याच्याशी बोलूया. सागर, महाराष्ट्रामध्ये विभागवार हवामान विभागानं सांगितलेलं आहे की कुठे किती पाऊस पडलेला आहे, कुठे अजून पाऊस पडण्याचा अंदाज आहे. एकूण शेतीसाठी आणि पाणी पुरवठ्याच्या दृष्टीनं हवामान विभागानं काय महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्यात?
जुलै महिन्याच्या चौदा तारखेपर्यंत महाराष्ट्रातील निम्मे जिल्हे आजही कोरडे आहेत ही वस्तुस्थिती समोर दिसून आलेली आहे.
हम्म हम्म हम्म
पण पुढच्या चार ते पाच दिवसात महाराष्ट्रात कोकणात वगळून इतर महाराष्ट्रात कुठेही पाऊस नसेल असंही कुलाबा वेधशाळेच्या वतीने सांगितलेलं आहे.
हम्म
अठरा जुलै नंतर मात्र पश्चिम बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण होणार आहे, त्यामुळे त्याचा प्रभाव हा vidarbh आणि मराठवाड्याच्या काही भागांमध्ये दिसेल.
हम्म
यामुळे marathwada, vidarbh आणि दक्षिण मध्य महाराष्ट्राच्या भागांमध्ये बऱ्यापैकी चांगला पाऊस राहील असं सांगण्यात आलेलं आहे. ज्यावेळेस पाऊस चांगला होईल त्याच्यानंतर शेतकऱ्यांनी पेरण्या कराव्यात असं सांगण्यात आलेलं आहे.
हम्म हम्म
कारण की जर पेरणी केली आणि पाऊस नाही पडला तर मात्र शेतकऱ्यांची समस्या होण्याची शक्यता अधिक आहे.
बरोबर. हम्म
यामुळे तुर्तास तरी चार ते पाच दिवस शेतकऱ्यांनी अजून पेरण्या करू नयेत अशा स्वरूपाचं आवाहन कुलाबाच्या वेधशाळेच्या वतीने करण्यात आलेलं आहे.
हम्म बरोबर.
जर पाहिलं तर मुंबई, पुणे, पालघर हे जिल्हे वगळले तर मात्र महाराष्ट्रामध्ये सरासरी इतकाच पाऊस झालेला आहे.
हम्म हम्म
अ, विशेषतः marathvada, vidarbh आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रातील सोलापूर हा जर भाग घेतला तर या ठिकाणी मात्र सरासरीपेक्षा अत्यंत कमी पाऊस आहे.
बरोबर.
जुलै महिना उ-, उजाडलेला आहे, नि-, निम्मा जुलै महिना संपलेला देखील आहे, पण अशा परिस्थितीत पावसाने मात्र पाठ फिरवली आहे.
हं. हं.
प-, च-, यामुळे या परि-, जिल्ह्यांमध्ये परिस्थिती गंभीर स्वरूपात आहे. जर पुढच्या अठरा जुलै
बरोबर, गंभीर स्वरूपाची परिस्थिती आहे. सागर, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. आपण पाहिलं विभागवार जे हवामान खात्यानं अंदाज वर्तवलेले आहेत. जून महिना तर कोरडा गेला, निम्मा जुलै संपला आणि अजूनही पावसाचा जोर म्हणावा तसा नाहीये आणि त्यामुळे शेतकऱ्यांना पेरणीसाठी अजूनही वाट पाहावी लागणार आहे. कोकणामध्ये मात्र काही भागामध्ये मुसळधार पाऊस पडतोय. अक्षरशः या भागांना पावसानं झोडपलेलं आहे. रत्नागिरी तालुक्यामधल्या लांजाजवळ या पावसामुळे दरड कोसळली. वेरूळ घाटामध्ये दरड कोसळल्यामुळे एक तासापासून महामार्ग ठप्प झालेला आहे. हे दरड हटवण्याचं काम सुरू आहे. वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. चिपळूण आणि खेडमध्ये नद्यांच्या पातळीमध्ये वाढ झालेली आहे. त्यातच महामार्ग बंद झालेला आहे आणि त्यामुळे एकूणच हायवेवर खूपच आणीबाणीची परिस्थिती आहे. वेरूळ घाटामध्ये ही दरड कोसळली आणि याबद्दल आपण बोलूया आमचे प्रतिनिधी दिनेश केळुसकर यांच्याशी. दिनेश, काही भागामध्ये कोकणाच्या खरंच मुसळधार पाऊस पडतोय, काही दुर्घटना सुद्धा घडल्या आहेत. मुंबई गोवा महामार्गावर काय परिस्थिती आहे?
मुंबई गोवा महामार्गावर विशेषतः हा जो सगळा सगळ्या दुर्घटना घडतायत त्या त्यातलं मुख्य कारण आहे की महामार्गाचं जे चौपदरीकरण आहे ते चौपदरीकरण करताना अनेक भागांमधली माती काढण्यात आलेली आहे.
हं. हं. हं.
वेरूळ घाटात जी दरड कोसळलेली आहे ती त्याचाच भाग आहे. ही सगळी अख्खी अर्धी निम्म्याहून अधिक दरड ही महामार्गावर आली आणि सुदैवाने तिथे जाताना कोणी वाहन नव्हतं, त्यामुळे प्राणहानी झाली नाही.
हं.
पण ही दरड खूप मोठी आहे आणि पाऊस पण येतो आणि त्यामुळे दरड हटवण्याचं काम आता सुरू आहे आणि दोन्ही बाजूला ट्रॅफिक जाम आहे. अर्थातच काही काळानंतर ती दरड एकेरी वाहतूक सुरू होईल असं सांगण्यात येत आहे.
हं.
पण पाऊस असल्यामुळे या दरड हटवण्याच्या कामामध्ये थोडा थोडा व्यत्यय येतोय. लांजा लांजा आणि राजापूर हा जो सगळा पट्टा आहे.